दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड लोकसभा मतदारसंघात सुनील तटकरे यांचा मोठा विजय झाला. रायगड जिल्ह्यातील अलिबाग, श्रीवर्धन, पेण या विधानसभा मतदारसंघात तटकरेंना मोठे मताधिक्य मिळाले. याचवेळी रत्नागिरी जिल्ह्यात असलेल्या दापोली व गुहागर विधानसभा मतदारसंघात तटकरे पिछाडीवर पडले होते. तटकरे यांच्या विजयाचे आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की अजितदादांच्या राष्ट्रवादीची एकही जागा महाराष्ट्रात आलेली नाही. मात्र तटकरे यांच्या विजयाने अजितदादांचा एकमेव खासदार निवडून आला. त्यामुळेच रायगड जिल्ह्यातील महाड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली व गुहागर हा विधानसभा मतदारसंघात घटलेली महायुतीची मते ही विधानसभा निवडणुकीत अनेक नेत्यांना सूचक इशारा ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीत चुरशीच्या लढतींची जशी चर्चा झाली तशी नोटाला पडलेल्या मतांचीही सुरू आहे. देशात नोटाला 0.99% मते पडली. देशात नोटाला बिहारमध्ये सर्वाधिक मतदान झाले, तर महाराष्ट्रात 0.72% मतदारांनी नोटाच्या पारड्यात मते टाकली. राज्याचा विचार करता रायगडमध्ये मतदारांनी नोटाला सर्वाधिक पसंती दिली. त्या नोटाला पडलेल्या मतांवरून राजकीय पक्षांनी रिंगणात उतरवलेल्या उमेदवारांबद्दल मतदारांनी व्यक्त केलेली नाराजी दिसते आहे. येथील 27,270 मतदारांनी नोटा हा पर्याय निवडला. राज्यातील ही सर्वाधिक संख्या आहे. अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीने खाते उघडलेल्या रायगड लोकसभा मतदारसंघात नोटाला सर्वाधिक पसंती मिळाल्याने राजकीय जाणकारांच्या भुवया उंचवल्या आहेत. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.